नमस्कार मित्रांनो, आता आपण एक संकल्पना समजून घेणार आहोत. त्या संकल्पनेचं नाव आहे हॅलो इफेक्ट. हॅलो इफेक्ट ही सायकोलॉजी या फील्डमधली एक संकल्पना आहे की आपण मनामध्ये वेगवेगळ्या लोकांबद्दल, प्रॉडक्टबद्दल, कंपन्याबद्दल जे काही विचार करतो आणि ते कुठल्या आधारावरती करतो आणि काय काय असतात, तर ही संकल्पना या सगळ्या गोष्टींच्या आजूबाजूती फिरते. तर बघूत काय म्हणता येत ते. माझं नाव आहे विश्वनाथ भाऊराव फळेगावकर. मी IIT बॉम्बेमधून ग्रॅज्युएट आहे. तर बघूत या सगळ्या गोष्टींचं मराठीमध्ये विश्लेषण. छोटा व्हिडिओ असणार आहे, बघूत. मी वाचून दाखवतो, कुठल्या गोष्ट अवघड वाटत असेल तर मी तुम्हाला सांगतो त्याचं विश्लेषण. ओके, सुरुवात करूया. हॅलो इफेक्ट हा मानसशास्त्रातील एक महत्त्वाचा संकल्पना आहे, महत्त्वाची संकल्पना असायला पाहिजे, जो मानवी विचारसरणी आणि निर्णय प्रक्रियेशी संबंधित आहे. हॅलो इफेक्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीचा, वस्तूचा किंवा घटनेचा एक चांगला किंवा वाईट गुण संपूर्ण व्यक्तिमत्व किंवा इतर गुणावर प्रभाव टाकतो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या इतर गुणांचे मूल्यमापन पूर्वग्रहदोषित होते. म्हणजे समजा आपण एक 100 गोष्टी आहेत एका माणसाच्या व्यक्तिमत्वाच्या आणि त्याच्यातली आपल्याला एक गोष्ट दिसत आहे, तर एका गोष्टीमुळे बाकीच्या ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवरती त्याचा परिणाम पडतो. आपल्याला ते चांगलं आहे की माहीत आहे ते माहिती नसतं, पण उदाहरणार्थ एखादा माणूस चांगला बोलला तर यार हा चांगला बोलला, त्याच्यामुळं याच्यावर विश्वास टाकू शकतो, हा प्रामाणिक असू शकतो, हा माणूस शिकलेला असू शकतो. आजकाल सध्या गोष्ट आहे की इंग्रजी शिकणाऱ्या लोकांची, एखादा माणूस इंग्लिश बोललं की आपण फार लवकर प्रभावित होतो, की त्याला वाटतं की बाबा याला भरपूर ज्ञान आहे, हा हुशार आहे आणि चांगल्या घरातला आहे, असं वगैरे. असं काही नसतं. हे आपल्या मनातल्या पूर्वग्रह दूषित आहेत, ह्या रॉंग नोशन्स आहेत. Okay, let's go ahead. Halo इफेक्टचे उदाहरण. समजा एखादी व्यक्ती अत्यंत आकर्षक आणि नीटनेटकी दिसते. या आधारावर आपल्याला ती हुशार, जबाबदार, प्रामाणिक किंवा आत्मविश्वासू वाटू शकते, जरी आपण त्या व्यक्तीला नीट ओळखत नसू. यालाच हॅलो इफेक्ट म्हणतात. दुसऱ्या बाजूला जर एखादी व्यक्ती साधी किंवा अस्वच्छ दिसत असेल तर ती आपल्याला ती आळशी किंवा कमी हुशार वाटू शकते, जरी तसं असण्याचं काही कारण नसले तरीही. समजलं का? दोन्ही नाण्याच्या बाजू असू शकतात, काही असू शकतं, फक्त आपल्या मनावरती जो परिणाम होतो त्या परिणामाला हॅलो इफेक्ट म्हणतात. की असं वाटतं आपल्याला प्रथम क्षणी एखाद्या माणसाला भेटलं की अरे चांगला रुबाबदार दिसतोय म्हणजे चांगलंच असणार आहे असं, पण आपल्याला मागची त्याच्या गोष्टी माहिती नसतात. त्याच्यामुळे आपण या आधारावरती आपण त्याचं सगळं बॅकग्राऊंड आपण बांधत असतो, ते चुकीचं आहे. That is called confirmation bias किंवा हॅलो इफेक्ट किंवा कॉग्नेटिव्ह बायस. बघू पुढे काय म्हणतं. हॅलो इफेक्ट कसा काम करतो? मानवी मेंदूला माहिती जलद गतीने प्रक्रिया करून निष्कर्ष काढणे सोयीचे वाटते. त्यामुळे मेंदू संपूर्ण व्यक्तिमत्वाचे मूल्यमापन करण्याऐवजी एखाद्या ठराविक वैशिष्ट्यावर आधार ठेवतो. हॅलो इफेक्ट ही मानवी संज्ञानात्मक पक्षपातीपणाची उदाहरणार्थ म्हणजेच कॉग्निटिव्ह बायस एक उदाहरण आहे, ज्यामुळे लोक योग्य निर्णय घेण्याऐवजी भावनिक किंवा पूर्वग्रहदूषित होऊन निर्णय घेतात.
हां, म्हणजे आपला ब्रेन कसं असते, फास्ट एकदम. आपल्याला वाटतं की लगेच क्विकमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. म्हणजे रेल्वेमध्ये आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो की we will quickly fall in love with that person. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण अरे यार, काय माणूस आहे, काय व्यक्ती आहे, आपण लगेच प्रेमात पडतो आणि मग ते प्रेमात पडून आपण माती खातो. <laughs> नंतर लक्षात येते की अरे, फ्रॉड माणसं आहेत. तर तसंच असतं की आपण एखाद्या गोष्टीला घाईघाईमध्ये निर्णय घेतो, त्या घाईघाईला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेला हॅलो इफेक्ट कारणीभूत ठरतो. की म्हणजे आपण थोडासा विचार केला पाहिजे, समजलं पाहिजे, त्या व्यक्तीचं पूर्णपणे मूल्यमापन केलं पाहिजे की काय काय चांगल्या गोष्टी आहेत, काय काय वाईट गोष्टी आहेत आणि त्या सगळ्याच्या आधारावरती आपण त्या व्यक्तीबद्दल, त्या गोष्टीबद्दल आपण आपलं मत व्यवस्थितपणे प्रकट केलं पाहिजे. पण तसं होताना आपल्याला दिसत नाही. त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीचा अर्थ येतो हा हॅलो इफेक्ट, की आपला मेंदू एकदम फास्टपणे काम करतो की quick result like Maggi. Okay, let's see few examples. First and foremost example, शैक्षणिक क्षेत्रात परिणाम. म्हणजे अनेकदा शिक्षक देखील हॅलो इफेक्टच्या प्रभावाखाली असतात. जर एखादा विद्यार्थी हुशार आणि आज्ञाधारक वाटत असेल तर शिक्षक त्याला अधिक गुण देण्याची शक्यता असते, जरी त्याचे उत्तर सरासरीच असले तरी. यामुळे इतर विद्यार्थ्यांना अन्याय होऊ शकतो. पाहिलात, एखाद्या विद्यार्थ्याचं हँडरायटिंग सुंदर आहे तर सुंदर मार्क मिळणं साहजिकच आहे. पण जर सरासरी ॲन्सर लिहिलं असेल, उत्तर लिहिलं असेल तरीसुद्धा अरे विद्यार्थी हुशार आहे, प्रामाणिक आहे म्हणून त्याला बऱ्याचदा जास्त गुण दिले जातात. तर याच्यामुळे काय होतं, इतर विद्यार्थ्यांना नुकसान होतं. We have to stop that. तर हा हॅलो इफेक्टचा एक परिणाम आहे जो शिक्षण क्षेत्रामध्ये याचा दुष्परिणाम दर्शवतो. दुसरा आहे नोकरी किंवा व्यवसायात परिणाम. बहुत काय होते. मुलाखतीदरम्यान उमेदवार नीटनेटका, आत्मविश्वासू आणि चांगल्या वर्तनाचा असल्यास त्याला अधिक योग्य मानले जाते, जरी त्याच्या कौशल्याबाबत कोणताही ठोस पुरावा नसला तरी. त्यामुळे काहीजण केवळ आपल्या व्यक्तिमत्वाच्या प्रभावामुळे चांगल्या संधी मिळवतात. बघा, हा this we have to understand carefully. म्हणजे आपण नोकरीला चाललो, इंटरव्ह्यूला चाललो किंवा कॉर्पोरेट जगतामध्ये when we are stepping for the first time, तेव्हा काय होतं, आपण इंटरव्ह्यूला अपरिय होतो. त्या इंटरव्ह्यूला जाताना आपण नेटके कपडे घातले किंवा चांगलं दिसलं, बोललं, जाणून घेतलं तर त्या लोकांना जास्त संधी मिळतात. आपलं इंग्लिश फ्लुएंट असेल तर संधी मिळतात. पण त्याच्या मागची पार्श्वभूमी, अरे बाबा याला किती डेप्थ नॉलेज आहे, किती कन्सेप्ट माहिती आहे, त्यांनी अभ्यास, फॉर एक्झाम्पल इंजिनिअरिंगची डिग्री 4 असते, मेडिकलची डिग्री 5.5 वर्ष आहे, त्याला त्यातल्या गोष्टी कितीपणे समजलेल्या आहेत, किती उमजलेल्या आहेत, त्याला किती संकल्पना खोलवर समजलेल्या आहेत, हे या सगळ्या गोष्टी पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि वरवरून जर समजल्या असतील आणि तो बोलायला चालाक असेल तर ते मिळवल्या जातात. तर हे या प्रभावामुळं होतं.
तिसरी गोष्ट, विपणन आणि जाहिरात क्षेत्रात परिणाम. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आता बघूत. आता जाहिरात कंपन्या हॅलो इफेक्टचा प्रभावीपणे वापर करतात. प्रसिद्ध व्यक्तींना उत्पादनांच्या जाहिरातीमध्ये घेतले जाते, कारण लोकांना वाटतं की जर अमुक सेलिब्रिटी हे उत्पादन वापरत असेल तर ते नक्कीच चांगले असेल. उदाहरणार्थ च्यवनप्राश. च्यवनप्राश हे काय शरीरासाठी चांगलं नाही, काही नाही, असंच आहे, म्हणजे गोड लागते लहान मुलांना हे ते च्यवनप्राश किंवा पतंजलीचे भरपूर प्रॉडक्ट. मध्यंतरी खूप साऱ्या या सगळ्या प्रॉडक्टवरती केसेस झाल्या होत्या. म्हणजे ह्या दोनच पण नाही, भरपूर साऱ्या चांगल्या गोष्टींवरती आपल्याला दिसायला दिसतात, ते शरीरासाठी हानिकारक असतात. अशा सगळ्या गोष्टींवरती कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. तर सांगायचा उद्देश आहे की जाहिरात क्षेत्र ह्या सगळ्या गोष्टींचा भरपूरपणे वापर करतं आणि लोकांच्या मनावरती आघात करून ते गोष्ट लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात आणि ते आपल्या लोकांना पटकन पटते, कारण हिरो तिथे समोर दिसतात आपल्याला त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. करीना कपूर, कॅटरीना कैफ, शाहरुख खान, सलमान खान आणि कोण नाही आणि कोण, एवढे सगळे असतात. ओके, हे झालं एक उदाहरण. चौथा आहे सामाजिक परस्पर संवादात परिणाम. समाजात आकर्षक, आत्मविश्वासू आणि बोलके लोक अधिक लोकप्रिय असतात. त्यांना अधिक विश्वासार्ह मानले जाते, जरी त्यांच्याकडे आवश्यक ती योग्यता किंवा नैतिकता नसली तरी. हां, समाजात म्हणजे एखादा माणूस आहे, काय हँडसम आहे किंवा काय कॉन्फिडन्स आहे आणि काय बोलका आहे, एखादं स्टेजवर जाऊन त्याने भाषण केलं म्हणजे आपल्याला वाटतं की अरे यार, we give him the certificate की अरे हा खूपच इथिकल आहे, असं आहे तसं आहे. पण तसं मुळात नसतं. त्याने माग भाग त्याच्या मागे त्यानं लाख माती खाल्ली असेल, काही वाईट काम केलं असेल, भ्रष्टाचार केला असेल, कुठं महिलांवरती अत्याचार केले असेल आणि बऱ्याच होतं. उदाहरणार्थ आता तुम्ही भरपूर नेते पाहत असाल, नेत्यांवरती भरपूर गंभीर गुन्हे असतात, पण ते समाजात समोर येऊन एकदम हायफाय बोलतात. म्हणजे that is so wrong. आणि त्या सगळ्या गोष्टींमागे हॅलो इफेक्ट हा एक महत्त्वाची संकल्पना कारणीभूत आहे. हॅलो इफेक्ट कसा टाळावा, आता इथे दिलेलं आहे बघूत. हॅलो इफेक्ट कसा टाळावा. हॅलो इफेक्टमुळं पूर्वग्रह दूषित विचार होऊ शकतो, म्हणून तर्कसंगत आणि वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही व्यक्तीचे किंवा वस्तूचे मूल्यमापन करताना फक्त पहिल्या ठशावर विश्वास न ठेवता तटस्थ दृष्टिकोन ठेवावा. निर्णय घेताना पुरावे, तर्कशुद्ध विचारसरणी आणि स्वतंत्र विश्लेषण करणे आवश्यक आहे. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीबद्दल जर आपण खूप कमी मूल्यांकन केलं तर ते वाईटच ठरणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला निर्णय घेताना त्याचे पुरावे, आपल्याला काय कोण एखादा माणूस म्हणत होता की अरे हा हुशार आहे, तर on what basis we are saying so, म्हणजे त्याच्या मागे आपल्याला काय इव्हिडन्स आहेत, प्रूफ्स आहेत की हा माणूस हुशार आहे, त्याने कुठे कुठल्या गोष्टीमध्ये पारंगत आहे, हे आपल्याला पुराव्यानिशी आपल्याला समजायला पाहिजे. किंवा तर्कशुद्ध विचारसरणी म्हणजे लॉजिकल रिझनिंग, तुमचं लॉजिकल रिझनिंग झालं पाहिजे की बाबा हा माणूस असं बोलतोय तर हे आपल्या तर्कशुद्ध बुद्धीला पटतंय का?
कुठे आता कोणी कोणते साधू ढोंगी बाबा वगैरे येतात, डोक्याला कुठे गंधबिंद लावून किंवा असा हा डोक्यावर हात ठेवून तुमचा कावीळ आजार बरा होईल किंवा तुमच्या आर्थरायटिस असेल कुठे गुडघ्यावरती तर काहीतरी लावतात आणि तुम्हाला वाटते आता हां लगेच आठवड्याभरात बरा होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला स्वतंत्र विश्लेषण, you have to have proper justification with a scientific reasoning for this. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन, पुरावे, तर्कशुद्ध विचारसरणी आणि स्वतंत्र विश्लेषण या सगळ्या गोष्टींमुळे. हां, आणि निष्कर्ष काय याचा? हॅलो इफेक्ट हा मानवी मेंदूच्या माहिती प्रक्रिया करण्याच्या पद्धतीशी संबंधित आहे. तो आपल्या दैनंदिन जीवनात मोठा प्रभाव टाकतो, मग तो शिक्षण, व्यवसाय, सामाजिक परस्पर संवाद किंवा जाहिराती असोत किंवा इतर काही असोत. योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्याला हॅलो इफेक्टची जाणीव असणे आणि त्याचा परिणाम होऊ न देणे आवश्यक आहे. So you just have to remember, halo effect has a negative connotation, म्हणजे हे वाईट संकल्पना आहे. ह्या गोष्टीची सरासर शहानिशा केली पाहिजे, सगळ्या गोष्टी मुळापर्यंत जाण्याचा विचार केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. At least you have to dig out some more information. थोडी अजून माहिती आपण खोलवर जाऊन पाहिली पाहिजे आणि मग आपण त्याच्याबद्दलचं मत प्रकट केलं पाहिजे. तर it is very easy to say upfront. थोडासा त्या गोष्टीबद्दल, व्यक्तीबद्दल, प्रॉडक्टबद्दल थोडी रिसर्च केली, आपलं तर्कबुद्धी वापरली की आपल्याला गोष्टी सहजासहजी सोप्या होतात. So stay tuned, subscribe to Vishwanath Phalegaonkar channel, The Outlier of Indian Politics. Thank you so much for watching.